दरम्यान अजित पवार यांना जेव्हा वाटेल की त्यांच्या मंत्र्यांनी चूक केलेली आहे तेव्हा ते कुणाचीच गय करणार नाहीत, अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
अजितदादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे. अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली, त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही. तात्काळ तडफड निर्णय करणारा नेता अजित पवार आहे. त्यामुळं त्यांना ज्या दिवशी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये, ते निर्णय करतील. आम्हाला ज्या दिवशी वाटलं आमच्या पक्षातल्या लोकांची चूक आहे, आम्ही निर्णय करू. त्यामुळं मला असं वाटतं की अजितदादाचा निर्णय हा तात्काळ, तडफड आणि पारदर्शी असल्यामुळं जर त्यांना काही वाटलं तर ते निर्णय घेतील. पण मला असं वाटतं सध्या ज्या पद्धतीचं चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणता पक्ष निर्णय करणार नाही.